पाहूयात पुढची बातमी. तुम्ही जर का मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून प्रवास करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर पुलाचे गर्डर बसवण्यासाठी तीन दिवसांचा ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात येतोय. मुंबईवरून पुण्याला येताना एक्सप्रेस हायवेवर पुणे लेनवर लोणावळा या ठिकाणी डोंगरगाव या परिसरात पुलाचं गर्डर बसवण्याचं काम सुरू करण्यात येत आहे. बावीस, तेवीस आणि चोवीस अर्थातच आज, उद्या आणि परवा असे तीन दिवस दुपारी बारा वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत हा ब्लॉक असणार आहे. या दरम्यान वाहतूक पर्यायी मार्गाने वळवली देखील जाणार आहे. या ब्लॉक दरम्यान एक्सप्रेस हायवेवरील वाहतूक ही जुन्या पुणे मुंबई महामार्गावरून देहू रोड मार्गे वळवली जाईल. या संदर्भात आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, तो आपण पाहूया.
यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्गावरती उद्यापासून सलग तीन दिवस ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात येतोय. दुपारी बारा ते तीनच्या दरम्यान हा अ, ट्रॅफिक ब्लॉक मुंबईवरून पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या लेनवरती घेण्यात आला आहे. किलोमीटर अठ्ठावन्न या ठिकाणी असलेल्या अ, डोंगरगाव कुसगाव या ठिकाणी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या वतीने एका पुलाचे बांधकाम चालू आहे आणि या पुलाचे गर्डर बसवण्यासाठी दुपारी अ, तीन तास हा ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात येतो. बारा ते तीनच्या दरम्यान हा ट्रॅफिक ब्लॉक असणार आहे. बावीस, तेवीस आणि चोवीस जानेवारीच्या दरम्यान हा ट्रॅफिक ब्लॉक चालणार असून अ, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामार्ग अ, अ, महामार्ग पोलीस असतील यांच्या वतीने अ, जे प्रवासी या महामार्गावरून प्रवास करू इच्छितात त्यांना अ, वरवंड ते वरसोली टोल नाक्याच्या दरम्यान पुढे गेल्यावरती जो एक अ, मार्ग आहे त्यावरून त्यांनी अ, जुन्या मुंबई पुणे महामार्गावरती यायचं आहे आणि तिथून पुढे त्यांनी पुण्याच्या दिशेने रवाना होतं. दुपारी तीन नंतर काम पूर्णपणे थांबल्यानंतर हा महामार्ग पुन्हा वाहतुकीसाठी अ, खुला करण्यात येणार आहे. कुठल्याही प्रकारची अडचण आल्यास महाराष्ट्र राज्य रस्ते विका रस्ते विकास महामंडळाचे जे संपर्क क्रमांक असतील, महामार्ग पोलिसांचे संपर्क क्रमांक असतील, त्यावरती संपर्क करून पर्यायी मार्गावरती मदत मिळवण्याचं आवाहनसुद्धा प्रशासनाच्या वतीने करण्यात येते. त्यामुळे तुम्ही जर या महामार्गावरतून उद्या जर प्रवास करू इच्छिता तर आपल्या प्रवासाचे नियोजन वेळेत करावे असं प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे. Suraj Kasbe, N D T V Marathi, expressway.